मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक 6 मधील मुजावर गल्ली जंगली वाडा येथील अंतर्गत पोट रस्त्याचं काम माजी नगरसेवक अतहर नायकवडी यांच्या विशेष प्रयत्नातून सुरू करण्यात आलं. या मजूर कामाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे आमदार इद्रिस नायकवडी व स्थानिक नागरिकांच्या शुभहस्ते करण्यात आलं. याप्रसंगी प्रभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आमदार नायकवडी व माजी नगरसेवक अतहर नायकवडी यांचं स्वागत केलं. प्रभागातील अनेक नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन पोट रस्ता सुरू झाल्यामुळे स्थानिक रहिवाशांचा मोठा दिलासा व्यक्त होत असून नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमात स्थानिक कार्यकर्ते, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते तसेच परिसरातील मान्यवर उपस्थित होते.
मिरज येथील मुजावर मोहल्ला येथील जंगलीवाडा या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या या वाड्यातील अंतर्गत रस्त्यांच्या कामाला आज शुभारंभ झालेला आहे. जिल्हा नियोजन मंडळातून जिल्हा नियोजन मंडळाचे तत्कालीन सदस्य माजी नगरसेवक अथर नायकवडी यांच्या प्रयत्नातून तो निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्या कामाचा आज शुभारंभ होतो आहे. काम चांगल्या पद्धतीनं दर्जेदार व्हावं, वारंवार या कामावर खर्च करायला लागू नये अशा पद्धतीचं नियोजन त्यांनी चांगलं केलेलं आहे. मी माहिती घेतली तर सर्व पद्धतीनं अगदी चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लेवल मेंटेन करणं वगैरे ह्या गोष्टी सर्व दक्षता त्यांनी घेतलेली आहे. आणि आता एक पर्व सुरू झालेलं आहे की असे जे काही वंचित भाग आहेत, अल्पसंख्याकांची जिथं जिथं जास्त बाहुल इलाका आहे तिथं अल्पसंख्याक विभागाच्याकडनं जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासंबंधात आम्ही प्रयत्नशील आहोत. सध्याची शासनाची परिस्थिती समजून घेता थोडंसं अतिवृष्टीचा विषय असेल किंवा बाकी इतर विषय असेल, त्यामुळे शासनाच्या तिजोरीवर ताण आहे. हा ताण आता एक 2-3 महिन्यात संपेल. जवळजवळ मला वाटतं की ह्या मार्चपर्यंत जसं असेल तसं असेल, पण मार्चनंतरची परिस्थिती फार मजबूतीनं शासन या सर्व कामांसाठी म्हणून उभं राहील. आपण इथंच नाही, महाराष्ट्रातल्या सर्वच अल्पसंख्याक बाहुल असणाऱ्या इलाक्यात देखील अनेक महत्त्वाची कामं या निमित्तानं सुरू करतोय, केलेली आहेत. विशेषतः कब्रस्तानचे विषय असतील, कब्रस्तानच्या कंपाऊंड वॉलचे असतील, महाराष्ट्रातले ग्रामीण भागातले विशेषतः तिथं काही ईदग्यांच्या जागा असतील, ग्रामीण भागात थोडंसं संख्या कमी असते अल्पसंख्याकाची आणि मग इतर समाजातले लोकही त्यांना भाईचारानं त्या ठिकाणी सांभाळून घेऊन जात असतात. परंतु हे होत असताना अल्पसंख्याकांच्या ज्या काही मालमत्ता आहेत त्या मालमत्तांचं संरक्षण व्हावं आणि त्यासाठी अल्पसंख्याक विकास विभागाकडनं निश्चितपणानं येत्या काळात भरीव त्या ठिकाणी आराखडा तयार आहे. फक्त आता हे निधीचा थोडासा विषय अतिवृष्टीमुळं थोडं आपण इतर कामांसाठी थोडं थांबलो आहे, कारण अतिवृष्टीमध्ये अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना आणि अडचणीत आलेल्या कुटुंबांना शासन भरीव प्रकारची मदत करते. आपल्याला माहिती असेल, गेल्या मंत्रिमंडळातच आपले अर्थमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा यांनी 32,000 कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केलं. आता 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केल्यामुळं थोडंसं बाकीच्या कामांना थोडं आपल्याला थांबावं लागतं आहे, पण जास्त वेळ आता थांबावं लागणार नाही, कारण आता पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका आणि महापालिका यांची आचारसंहिता लागोपाठच असणार आहेत आणि अशा वेळेला कामांचा खोळंबा होऊ नये म्हणून नियोजनही त्या पद्धतीनं करण्यात आलेलं आहे वरनं शासकीय स्तरावरून. तर त्यातलाच हा एक निधी उपलब्ध झालेला होता, त्याचा शुभारंभ झाला. लवकरात हे काम पूर्ण होईल. इथल्या लोकांना कोणत्याही पद्धतीची भौतिक सुविधा मिळाली नाही किंवा चुकीच्या पद्धतीनं मिळाली असं होऊ नये याची पूर्ण दक्षता आम्ही घेत आहोत. आज एक कामाचा हा शुभारंभ होतो हे बरोबर जरी असलं तरी ह्याला लागून अनेक या भागातली कामं आजही आमच्याकडं आहेत, प्रलंबित आहेत. प्रलंबित म्हणण्यापेक्षा ते उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. काही कामं पूर्णही झालेली आहेत, ते लोकार्पणही झालेलं आहे. तर त्यामुळे या मिरज शहराचा विकास आता पूर्वी माझ्याकडं महाराष्ट्रातली संपूर्ण जबाबदारी होती, त्यामुळे सर्व महाराष्ट्राचं लक्ष ठेवावं लागायचं. पण आता त्यातनं मी मुक्तता माझी करून घेतलेली आहे, मुक्तता मला दिलेली आहे. त्यामुळं मिरज शहरावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून आणि एक अभिमानानं सांगतो की या मिरज शहराचा कुठल्याही भागाचा विकासाचा आराखडा तो कुणाकडेही नाही आहे, जो फक्त माझ्याकडं आहे आणि त्या आराखड्याचा मला उपयोग होणार आहे. माझा निधी असेल, शासनाकडनं विविध निधी उपलब्ध करून द्यायसाठी आता मी वर शासनात आहे, त्यामुळं लोकांना निधीच्या माध्यमातून कुठेही कमी न पडता सर्व सोयीसुविधा एक 2 वर्षाचं एक आपण काल ठरवलेलं आहे की या 2 वर्षात मिरज शहरातील सर्वच काही कामं जी अनेक वर्ष प्रलंबित असतील किंवा आता निकडीची गरजेची असतील ती सर्वच कामं ह्यात एक विशिष्ट भाग म्हणून नव्हे तर संपूर्ण मिरज शहराचा आपण त्या ठिकाणी स्वरूप बदलण्याचं काम या 2 वर्षात निश्चितपणानं करू अशी मला आशा आहे. मी इथल्या लोकांना या कामाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि इथल्या लोकांना एक हे सर्व माझा ओरिजिनल वार्ड आहे, माझ्या राजकारणाचा जम्पिंग स्टोन ज्याला म्हणू तो हा भाग आहे आणि इथले लोकांना मी म्हणजे कुटुंबानिशी ओळखतो, जाणतो, संबंधित आहेत सर्वजण. लोक अत्यंत फार चांगल्या पद्धतीनं कामाला प्रतिसाद देणारे लोक आहेत, त्यामुळं हे काम लवकरात लवकर चांगल्या पद्धतीचं, चांगल्या प्रतीचं पूर्ण व्हावं अशी शुभेच्छा मी देतो आणि थांबतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.